नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य विशेष माहिती बघणार आहोत. जसं की आपण या ठिकाणी काही पॉईंट्स लिहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने हे सर्व पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. जसे की महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष, या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला माहिती पाहिजेत. आपल्याला जनरल नॉलेजसाठी सुद्धा का होईना महाराष्ट्र राज्य विशेष माहिती असणे गरजेचे आहे. तर चला तर आपण सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे. तर माझ्यासोबत जे विद्यार्थी प्रश्न सोडवत आहे तर त्या विद्यार्थ्यांना जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये उत्तरे द्यायला सुरुवात करा. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे, तर जय जय महाराष्ट्र माझा. कुठले आहे तर जय जय महाराष्ट्र माझा हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत आहे. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष कोणते आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष कोणते आहे, तर या ठिकाणी आंबा हे महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे. तर या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि तुम्ही बघू शकता की यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे, तर तो आहे शेकरू. शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र आहे दांडपट्टा. दांडपट्टा हे महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यखेळ कोणता आहे, तर महाराष्ट्र राज्याचा राज्यखेळ आहे कबड्डी. हा कबड्डी हा महाराष्ट्र राज्याचा राज्यखेळ आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कुठला आहे, तर या प्रश्न हा प्रश्न माझ्याकडनं परत लिहिला गेला आहे. तर तुम्ही लक्षात ठेवायचा आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे, तर तो आहे शेकरू. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे, तर महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हा हरियाल आहे. कुठला आहे तर हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू हे ब्लू मॉर्मॉन हे आहे. कुठले आहे लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर ते आहे ब्लू मॉर्मॉन, लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष कोणता आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे पांढरी पांढरी चिंपी. तर पांढरी चिंपी म्हणजेच काय तर सफेद, या ठिकाणी आपण याला सफेद चिंपी असे म्हणू शकतो. हे महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते आहे? हा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. प्रश्न खूप सोपे असतात विद्यार्थी मित्रांनो, परंतु आपण प्रत्येक प्रश्न हा परीक्षेच्या दृष्टीनेच बघितला पाहिजे, कारण की परीक्षेमध्ये आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी सुद्धा प्रश्न विचारू शकतात. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? तर ते आहे ताम्हण. कुठले आहे तर ताम्हण म्हणजेच काय तर जारूल हे महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे. ताम्हल किंवा जारूल असे म्हणतात त्याला. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याची राजमाता कोण आहे? तर महाराष्ट्र राज्याची राजमाता ही आहे देशी गाय. देशी गाय. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा कोणता आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही लगेच मला कमेंट करू शकता. या प्रश्नाचे उत्तर आपण या ठिकाणी देणारच आहोत. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही sdpublication या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला या व्हिडिओतील माहिती युजफुल ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा कोणता आहे? तर तो आहे सिल्वर पापलेट. तर कोणता आहे? सिल्वर पापलेट हा महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता आणि तुमच्या नोट्समध्ये याचा समावेश करू शकता. तर चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.